विधान परिषदेच्या Mumbai कोकण पदवीधर आणि कोकण शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसंदर्भात शिवसेना पक्षप्रमुखांच्या उपस्थितीत Mumbai तल्या शिवसेना भवनात बैठक सुरू आहे. या बैठकीला कोकणातील सर्व मंत्री, आमदार आणि पदाधिकारी उपस्थित आहेत. निवडणुकीसंदर्भातल्या रणनीती संदर्भात या बैठकीत चर्चा सुरू आहे. Mumbai पदवीधरसाठी उमेदवाराचं नाव जाहीर करण्यात करण्यात येण्याची शक्यता आहे. आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांना चौथ्यांदा उमेदवारी देणार की नव्या चेहऱ्याला संधी मिळणार याबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे. कोकण पदवीधर मतदारसंघासाठी ठाण्याचे माजी मेयर संजय मोरे यांचं नाव संजय मोरे यांचं नाव उद्धव ठाकरे यांनी पदाधिकारी बैठकीत जाहीर केले. तर Mumbai शिक्षक मतदारसंघामध्ये शिवाजी शेंडगे यांचं नाव आधीच जाहीर करण्यात आले. शिवसेनेची कुणाला उमेदवारी मिळाली आणि कुणाचं नाव चर्चेत आहे आपण ते पाहूया. बघा, शिवाजी शेंडगे उमेदवार आहेत, त्यांचं नाव जाहीर करण्यात आलंय Mumbai शिक्षक मतदारसंघासाठी. तर कोकण पदवीधर मतदारसंघासाठी संजय मोरे हे उमेदवार आहेत, त्यांचं नाव जाहीर झालंय. मात्र डॉक्टर दीपक सावंत यांना उमेदवारी मिळणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. चौथ्यांदा उमेदवारी त्यांना मिळणार का याकडे सर्वांचे लक्ष आहे. आपण बघतो की शिवसेनेची विधान परिषदेची उमेदवारी कोणाला मिळणार, Mumbai पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील रणनीती ठरवण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या अध्यक्षतेखाली शिवसेनेची महत्त्वाची बैठक आहे. या बैठकीला कोकणातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित आहेत. या बैठकीत काय निर्णय होतोय याकडे सर्वांचं लक्ष आहे. आणि याच बातमी संदर्भात आपण अधिक चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी अमित जोशी आपल्यासोबत आहेत. अमित, मुख्यमंत्री बोललेत की आता युतीचा म्हणजे युती व्हावी अशी भाजपची इच्छा आहे, शिवसेनेच्या कोर्टात चेंडू टोलवला आहे. ही जी बैठक आहे ही महत्त्वाची, कारण या बैठकीत काय निर्णय होतोय, पुन्हा एकदा शिवसेना नव्या जोमानं भाजपसोबत सामना रंगवणार का? दोन्ही पक्षांमध्ये सामना रंगण्याचे चिन्ह आहेत, त्यामुळे या बैठकीकडे सर्वांचं लक्ष आहे. काय निर्णय होऊ शकतो या बैठकीत?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल मुख्यमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं होतं की यापुढच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेनं बरोबर यावं अशी आमची इच्छा आहे. तेव्हा आता या शिव मुख्यमंत्र्यांनी जे आवाहन केले त्याला आता शिवसेना काय प्रतिसाद देते हे बघणं सगळ्यात महत्त्वाचं ठरेल.
बरोबर
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोकण पदवीधर असेल आणि Mumbai शिक्षक असेल यासाठी दोन्ही पक्षांनी आपापले म्हणजे सेना भाजपने आपापले उमेदवार जाहीर केलेत. Mumbai पदवीधरसाठी शिवसेनेकडनं उमेदवार जाहीर होणं आज अपेक्षित आहे. तेव्हा शिवसेनेची काय स्ट्रॅटेजी ठरते, रणनीती ठरते, त्याच्यावर भाजपची रणनीती अवलंबून असणार आहे. किंबहुना भाजप त्यानंतरच त्यांचा उमेदवार जाहीर करण्याची शक्यता आहे. पण शेवटच्या क्षणापर्यंत या दोन्ही पक्षामध्ये काय तडजोड होते बघणं महत्त्वाचं ठरेल. खास करून भाजपने जे काल म्हटलेलं आहे की आता कडवटपणा आम्ही विसरलेलो आहोत, तेव्हा आता हा कडवटपणा विसरल्यावर भाजप कशा प्रकारे शिवसेनेला अप्रोच होते आणि त्यांच्याशी चर्चा करून ही निवडणूक एकमेक एकमेकांना साथ देत लढवतात का हे बघणं महत्त्वाचं ठरेल.
बरोबर
शिवसेना काय प्रतिसाद देते, शिवसेना आज बैठकीनंतर त्यांचा Mumbai पदवीधरचा उमेदवार जाहीर करते का हे बघणं हे बघणं महत्त्वाचं ठरेल. पालघर पोटनिवडणूक आता संपलेली आहे. आता शिवसेना भाजपचा पुढचा वादाचा अंक या चार जागांच्या विधान परिषदच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला बघायला मिळेल असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही.
अगदी बरोबर. आणि आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांना तिकीट मिळणार का याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. आम्ही तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद.
नक्कीच.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.